त्या पाईपलाईनच्या मध्ये झोपड्या बांधल्या गेल्या आणि तिथे सगळे गुंड आश्रयाला आणून ठेवले ही सगळी निवडणुकीची पूर्वतयारी सुरू आहे आता तुम्ही कार्यकर्ते झाली होती भेट आहे आहे काय प्रकरण नाही तिला फसवून एका ठिकाणी बोलवण्यात आलं तिला तलवारीने मारण्यात आलं तिच्या पायाच पूर्ण माउस निघालय आणि ती जर त्या म्हातारीच्या घरात घुसली नसती तर तिची तिथे हत्याच झाली असती तिच्या गळ्यात कायम पस्तीस चाळीस तो सोनं सोनं असतं ते सगळे काढून घेतलं तिची पूर्ण पाठ काठ्यांनी मारून सोडून टाकली तिच्या हातावरती हमले झाले आणि तिला मारण्याच्या हेतूनही ते आले होते काही वर्षापूर्वी तिच्या नवऱ्यालाही असंच मारलं होतं आणि तिचा नवरा लंगडा झालाय आणि मारणारा माणूस हाच होता सूरज यादव आणि त्याच्यामुळे हे सगळं जे चालू आहे या इथे पाईपलाईन आहे त्या पाईपलाईनच्या मध्ये झोपड्या बांधल्या गेल्या आणि तिथे सगळे गुंड आश्रयाला आणून ठेवलेत ही सगळी निवडणुकीची पूर्वतयारी सुरू आहे हे मी दहा वेळा सांगतोय मी फॉरेस्टच्या अधिकाऱ्यांनाही दहा वेळा सांगितलं ही सगळी निवडणुकीची पूर्वतयारी आहे दहशतीनी मतं मिळत नसतात इथे पंधरा वर्ष मी निवडणूक लढवतोय मी कुठल्या बोलून नाही मी राग रागाने बोलतच नाही पण ही जी काही पद्धत आहे असं कार्य करताना धमकवण्याची नवीन पद्धत या एरियात सुरू झाली आहे त्याचं प्रत्युत्तर आम्ही देऊ पण आम्हाला हिंसा ही आम्हाला मान्य नाही पोलिसांनी लवकरात लवकर सूरज यादवला तीनशे चोपन पण आहे तिच्या पूर्ण कपडे हे झाले तुम्ही रक्त बघितलं तिच्या पायावर पडलेलं तिच्या पायाला आलेली शूज बघितली एका स्त्रीला इतका म्हणजे इतक्या वाईट पद्धतीने मारणं एक, एका मर्दाच काम नाही आहे आणि ह्या प्लॅनिंग मध्ये कोण आहे याची व्यवस्थित मला माहिती आहे मी आज काही बोलणार नाही ह्याच्यावर वेळेवर बरोबर बोलू एकंदरीत मारहाण करणारे नेमकं कोण आहे कुठल्या कुठल्या पक्षाची त्याचा काही समजा त्याचा पक्ष कुठला नाही तर असाच आहे एवढे दिवस तडीपार होता त्याने बदलापूर टिटवाळ्यामध्ये खूप झोपड्या बांधल्या आहेत म्हणजे हेच असे आणि आता इथे आलाय माझ्याकडे चार पाच वेळा येऊन गेला आपण खडे राहेंगे मी गुंडांना कधी उभं करत नाही त्यामुळे माझं काही त्याच्याशी हेच नाही त्याला उभाच केलं नाही तिने तेच सांगितलं की तो म्हणत होता की आवड सामने मेरा सुनाईन खूप प्रामाणिक कार्य करते आमच्या बरोबर पंधरा वर्ष आहे ती खूप त्रास सहन करते ती तरी आमच्या बरोबर उभी राहते तिला दरवेळेस दम येतो की तू मत खडीर आहे तरी ती उभी राहते आणि ती आता लागल्यानंतर सुद्धा ती परत उभी राहील असं मारून आणि दहशती कोणी साथ सोडत नाही फक्त सरकारने लक्षात ठेवावं पोलीस अधिकाऱ्यांनी हे लक्षात ठेवाय ठेवावं की जे काय चालू आहे ते वाईट आहे अशा पद्धतीने जर राजकारण झालं तर या कळव्यामध्ये दोन चार मुर्दे पडतील देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका